जय भीम, नमो बुद्धाय. गेल्या काही दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अबकडच्या संदर्भामध्ये भरपूर सारे लोक टीका टिप्पणी करत आहेत, कोणी आरोप करत आहे, कोणी प्रत्यारोप करत आहे. मात्र या सगळ्यांच्या गोष्टींच्या पलीकडे काल तुळजापूर या ठिकाणी तुळजाभवानी माता मंदिराच्या पायथ्याशी काही संघटनेच्या लोकांनी त्याच्यामध्ये आम्ही धर्मांतर करणार आहोत अशा प्रकारचा शब्द उच्चार केला. धर्मांतर का करणार आहोत, कशासाठी करणार आहोत, याच्यासाठी त्यांनी वेगवेगळी कारणं सांगितले. मात्र धर्मांतर का करू नये आणि जर करायचं असेल तर एकमेव म्हणजे बौद्ध धर्मामध्येच त्यांनी का करावं, बौद्ध धर्मामध्येच का करावं, यावरती बोलणारे देखील भरपूर लोक आहेत. गेल्या काही दिवसापासून आपण बघतोय की साधारणपणे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला की अनुसूचित जातीमध्ये अबकड करण्यात यावं. मात्र हे अबकड करत असताना सायंटिफिक डेटा किंवा त्या अनुसूचित जातीमधील प्रत्येक जातीची शैक्षणिक, राजकीय, आर्थिक, त्याचप्रमाणे उद्योगधंदे, ते कुठल्या घरामध्ये राहतात, कोणत्या परिस्थितीमध्ये राहतात, कोणत्या स्वरूपाचे कामं करतात, त्या त्या जातीमधील महिलांची स्थिती काय आहे, या सगळ्या गोष्टीचा जोपर्यंत डेटा कलेक्ट करत नाही तोपर्यंत अबकड तुम्ही करू शकत नाही, अशा प्रकारचा तो निर्णय होता. मात्र काही नेते मंडळी किंवा काही संघटनेचे लीडर तेलंगणा राज्याने अबकड केलेला आहे, तेलंगणा राज्यामध्ये अबकड करून आमच्या समाजाला न्याय दिलेला आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारने देखील अबकड करावं अशा प्रकारची मागणी करत आहेत. मात्र त्या तेलंगणा राज्याने जे काही अबकड केलेलं आहे त्या अबकडच्या संदर्भामध्ये जो जी आर निघालेला आहे या जी आरचा अभ्यास त्या नेते मंडळींनी केलेला आहे का? या जी आरमध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे, या जी आरमध्ये कोणत्या जातीला किती टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे हे त्यांनी कधीही समाजाला सांगितलेलं नाही. मित्रांनो, तेलंगणा राज्यामध्ये अबकड झालं, मात्र हे अबकड करत असताना कशा रीतीने त्यांनी अनुसूचित जातीमध्ये क्लासिफिकेशन केलं, वर्गवारी केली आणि त्याच्यामध्ये कोणत्या जातीला फायदा झाला आणि कोणत्या जातीला तोटा झाला हे जरा नीट समजून घ्या. साधारणपणे तेलंगणा या राज्यामध्ये अनुसूचित जातीला पंधरा टक्के एवढं आरक्षण आहे आणि या पंधरा टक्के आरक्षणामध्ये अनुसूचित जातीमधील ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सी अशा प्रकारचे तीन भाग करण्यात आले. ग्रुप ए मध्ये साधारणपणे पंधरा जाती ॲड करण्यात आल्या आणि या पंधरा जातींना एक टक्के आरक्षण देण्यात आलं. ग्रुप बी मध्ये अठरा जाती ॲड करण्यात आल्या, त्यांना नऊ टक्के आरक्षण देण्यात आलं आणि ग्रुप सी मध्ये सव्वीस जाती ॲड करण्यात आल्या, त्यांना पाच टक्के आरक्षण देण्यात आलं. आता ग्रुप ए मध्ये साधारणपणे पंधरा जाती ॲड करण्यात आल्या, या पंधरा जातींची लोकसंख्या तेलंगणामध्ये साधारणपणे झिरो पॉईंट पन्नास टक्के म्हणजे एक टक्का देखील एवढी भरत नाही, तरी देखील तेलंगणा राज्याने त्यांना संपूर्णतः एक टक्के एवढं आरक्षण दिलं. आता या पंधरा जाती कोणत्या आहेत त्याच्यामध्ये, तर मातंग, मांगारुडी, मातंगी या स या या तीन नावं आणि अन्य देखील नावं आहेत. अशा पंधरा जातींना एक टक्का आरक्षण दिलेलं आहे. विचार करा की ज्या जाती पंधरा टक्के जो सगळ्यात मोठा वर्ग होता या पंधरा टक्केमध्ये आरक्षण घेत होत्या, त्याच जाती आता सध्याला एक टक्क्यामध्ये सीमित झालेल्या आहेत. त्या एक टक्क्यामध्येच त्यांना शैक्षणिक आरक्षण घ्यायचं आहे, त्या एक टक्क्यामध्ये त्यांना राजकीय आरक्षण घ्यायचं आहे आणि त्या एक टक्क्यांमध्येच त्यांना नोकऱ्यांमधलं आरक्षण घ्यायचं आहे. उद्या चालून महारा तेलंगणा राज्याच्या विविध अशा नोकऱ्या निघतील, राजकीय आरक्षण देखील निघेल. कारण की आरक्षण मुळामध्ये नीट समजून घ्या, आरक्षण हा गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही, आरक्षण हा कुबड्या देखील नाहीत, आरक्षण हे रिप्रेझेंटेशन आहे, आरक्षण हे प्रतिनिधित्व करण्यासाठी देण्यात आलेलं आहे. ज्या जातींना, ज्या समाजाला हजारो वर्षापासून त्यांच्या मूलभूत हक्कांपासून तुम्ही दूर ठेवलं, ज्यांना अन्न वस्त्र निवारा असेल किंवा अस्पृश्यता, ज्यांचे साधा स्पर्श देखील करून घेतला जात नव्हता, ज्यांच्या पडणाऱ्या छायेने देखील विटाळ व्हायचा, अशा जातींना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली होती. तेलंगणा राज्यामध्ये ज्या पंधरा जाती ॲड करण्यात आलेल्या आहेत याच्यामध्ये मातंग आहे, मांगारुडी आहे आणि मातंगी आहे, यांना फक्त एक टक्का आरक्षण देण्यात आलेलं आहे. आता या एक टक्क्याच्या आरक्षणामध्ये विचार करा, जर शंभर जागा निघाल्या तर अनुसूचित जातीला किती निघतील? तेलंगणामध्ये पंधरा टक्के एवढ्या अनुसूचित जातीला राखीव आहेत, म्हणजे पंधरा जागा. या पंधरामध्ये ग्रुप बी साठी किती निघतील तर नऊ जागा, ग्रुप सी साठी किती पाच टक्के जागा म्हणजे पाच जागा, नऊ आणि पाच किती झाले चौदा, उरले किती एक. या एक टक्क्यामध्ये किंवा या एक सीटसाठी किंवा एका जागेसाठी किती जण त्याच्यामध्ये मारामारी करणार तर साधारणपणे पंधरा जाती करणार. मग येणाऱ्या कालखंडामध्ये या पंधरा जातींमध्ये पंधरा जातींमध्ये भांडणं लागणार नाहीत कशावरून? येणाऱ्या काही दहा वर्षाने, पंधरा वर्षाने, वीस वर्षाने किंवा तीस वर्षाने या पंधरा ज्या जाती आहेत या पंधरा जाती देखील उद्या चालून बोलू शकतात की आम्हाला जे एक टक्का आरक्षण देण्यात आलेलं होतं या एक टक्के आरक्षणामध्ये देखील आमच्या हक्काचं आरक्षण या इतर जातींनी मा मारलेलं आहे, त्याच्यामुळे या एक टक्का आरक्षणामधून आम्हाला पुन्हा सब क्लासिफिकेशन करा. आणि जर एक टक्का ज्यांना आरक्षण मिळाले त्यांचं जर सब क्लासिफिकेशन जर त्याच्यामध्येच करायचं म्हटलं तर साधारणपणे अर्धा जागा येतील. मग जर अर्धा जागा येतील तर या अर्धा जागा ना शिक्षणासाठी कामाच्या आहेत, ना नोकरीसाठी आहेत, ना राजकारणाच्यासाठी कामासाठी आहेत. आता राहिला गोष्ट धर्मांतराचा. काही नेते मंडळींनी सांगितलं की आम्ही धर्मांतर करणार आहोत, आम्ही ख्रिश्चन किंवा मुस्लिम धर्म स्वीकारणार आहोत.
मात्र आजही या महाराष्ट्रामध्ये असे भरपूर सारे लोक आहेत की जे कागदपत्री वेगळ्या जातीचे आहेत, वेगळ्या धर्माचे आहेत आणि स्वतःचे जो काही ट्रेडिशन आहे, स्वतःचे जे काही कुठल्या धर्माला मानण्याचा जो आचरण असेल हे वेगळंच आहे. दाखल्यावरती एक जात किंवा एक धर्म फॉलो करण्यासाठी दुसरा धर्म आणि अन्याय अत्याचार झाल्याच्या नंतर तिसराच धर्म किंवा तिसऱ्याच धर्माचे आम्ही आहोत अशा प्रकारचा बागलबुवा करण्याची देखील पद्धत या महाराष्ट्रामध्ये आहे. आरक्षण हे धर्मावर नसून आरक्षण हे जातीवर आधारित आहे. आरक्षण हे जातींसाठी देण्यात आलेलं आहे, आरक्षण हे धर्मासाठी देण्यात आलेलं नाही. मुळामध्ये पहिली ही कन्सेप्ट लोकांनी समजून घेणं गरजेचं आहे. ज्या संघटनेचे नेते आणि ज्या संघटनेचे लीडर आम्ही ख्रिश्चन किंवा मुस्लिम धर्म स्वीकारणार आहोत अशा प्रकारची घोषणा करत आहेत, यांनी मुळामध्ये पहिलं समजून घ्यावं लागेल, जर त्यांनी ख्रिश्चन किंवा मुस्लिम धर्म जर स्वीकारला तर त्यांच्या वाट्याला सध्याच्या घडीला जेवढं काही आरक्षण आहे या आरक्षणावरून त्यांना हात धुवावा लागेल. त्याचबरोबर ज्या अनुसूचित जातीमध्ये ते बसतात, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजातीसाठी जे ॲट्रॉसिटीजसारखं जे कवच कुंडल त्यांना मिळालेलं आहे या कवच कुंडलावरून देखील त्यांना हात धुवावा लागेल. म्हणजेच चालत्याचं सोडायचं आणि पळत्याच्या मागं लागण्याची गोष्ट सध्याच्या घडीला हे नेते मंडळी करत आहेत आणि आपल्या समाजाला, आपल्या जातीला दिशाहीन स्वरूपाच्या स्थितीमध्ये किंवा घटनेमध्ये त्यांनी आणून सोडलेलं आहे. गेल्या काही दिवसापूर्वी आपण बघितलं असेल की महाराष्ट्रामधील एक सोलापूरचा प्रशांत रणदिवे नावाचा तरुण याला स्कॉलरशिप मिळाली. सध्याच्या घडीला तो परदेशामध्ये शिक्षणासाठी गेलेला आहे. बी बी सी असेल किंवा अन्य वर्तमानपत्र असतील किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल यांनी त्या मुलाची मुलाखत घेतली. ती मुलाखत त्याने कुठल्याही मंदिरामध्ये शूट करू दिली नाही, ती मुलाखत त्याने कुठल्या घरामध्ये देखील शूट करू दिली नाही, कुठल्या शेताच्या बांधावर किंवा शेतीच्या ठिकाणी देखील शूट करू दिली नाही. ती मुलाखत त्याने बुद्ध विहारामध्ये शूट करायला लावली. यामागचा उद्देश काय? तो मुलगा काही नॉर्मल आहे का? ज्या विद्यार्थ्याला करोडो रुपयाची स्कॉलरशिप मिळते त्या मुलाने काहीतरी ध्येय धोरण आणि उद्दिष्ट ठेवले असतील ना की त्या ठिकाणी शूट करून त्याला नेमका आपल्या समाजाला, आपल्या जातीला आणि आपण जी चळवळ चालवतोय त्याला काहीतरी संदेश देण्याचा त्याच्यामधून उद्देश असेल की नसेल. त्या मुलाने सांगितलं की माझ्यावरती सगळ्यात जास्त जर प्रभाव कुणाचा असेल तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्याच विचारावरती मी चालतोय आणि मला मी आज जे काही आहे ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्याचमुळे आहे. गेल्या काही दिवसापूर्वी आपण बघतोय की काही नेते मंडळी काही टीका टिप्पणी करताना असं म्हणतात की बी ए शिक्षण झालं तरी देखील आम्हाला नोकऱ्या मिळत नाहीत. का? कारण की आमचं हक्काचं आरक्षण हे इतर लोकांनी पळवलंय.
नुसतं बी ए शिक्षण झालं म्हणून नोकऱ्या लागत नाहीत. शिक्षणामधील आरक्षण हे फक्त नोकरी मिळवण्याचं साधन नाही, तर माणसाला जागृत करण्याचं साधन आहे. ही गोष्ट मात्र ते बोलायला किंवा समजून घ्यायला मात्र कुठेतरी मागे पडताना आपल्याला दिसतात. या गोष्टीवरती जर तुम्ही बघितलं तर प्रशांत रणदिवे या स्कॉलर मुलाने अत्यंत चांगल्या पद्धतीने उत्तरं दिले आपल्या समाजातील मुलांना, आपल्या समाजातील लोकांना की शिक्षण नेमकं काय आहे, शिक्षण कशासाठी हक्का गरजेचं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तुम्ही जर पिलं तर तुम्ही गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. सशक्त झालेलं मस्तक हे कुणाचंही हस्तक नसतं आणि त्या मुलाने ज्या पद्धतीने व्हिडिओ प्रकाशित करून आपल्या समाजातील तरुणांमध्ये जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याच्यावरून कळून येतंय की या मुलाने शिक्षण नाव शिक्षण शिक्षण सारख्या वाघिणीचं दूध पिलेलं आहे, त्याच्यामुळे तो गुरगुरतोय. शिक्षणाने त्याचं मस्तक हे सशक्त झालेलं आहे आणि त्याच्यामुळे तो कुणाचाही हस्तक होऊ शकत नाही. अनुसूचित जातीमधील भरपूर सारे नेते मंडळी आहेत, ते नेते मंडळी सध्याच्या घडीला आपल्यामध्ये हयातीमध्ये नाहीत, मात्र त्यांचे विचार आजही आपल्यामध्ये जिवंत आहेत. ज्या ज्या लोकांनी अनुसूचित जातीमधील दोन जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न केला किंवा दुफळी माजवण्याचा प्रयत्न केला यांना समाजाने नाकारलेला आहे, त्यांच्याच जातीतील लोकांनी त्यांना विसर पडलेला आहे. याचं जितं जागतं उदाहरण आज आपल्याला या ठिकाणी घ्यावं लागेल. लोकशाहीर विठ्ठल उमप, आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की गाण्याच्या माध्यमातून त्यांनी समाज परिवर्तन केलं, गाण्याच्या माध्यमातून त्यांनी समाजाला नवचेतना निर्माण करण्याचा प्रयत्न केला. याच लोकशाहीर विठ्ठल उमप यांचं जेव्हा निधन झालं तसं निधन प्रत्येक नेते मंडळीला वाटतं की अशा प्रकारचं निधन आम्हाला आमचं व्हावं. लोकशाहीर विठ्ठल उमप स्टेजवरती उभा होते, स्टेजवरती त्यांनी तीन वेळा जय भीम जय भीम जय भीम, तीन वेळा जय बुद्ध जय बुद्ध जय बुद्ध बोलले आणि स्टेजवरती ते ढासळले आणि त्यांचं त्या ठिकाणी निधन झालं. अशा प्रकारचं निधन आपलं स्टेजवरती व्हावं अशी कित्येक तरी नेते मंडळींची इच्छा असते, मात्र तसं होत नाही. मात्र तशा प्रकारचं निधन हे लोकशाहीर विठ्ठल उमप यांना लाभलं. त्याच्यानंतर पुढचे येतात तुमचे एकनाथ आव्हाड साहेब. एकनाथ आव्हाड साहेब यांनी देखील त्यांच्या समाजामध्ये म्हणजे पोतराज या समाजामध्ये त्यांचा जन्म झालेला होता, मात्र तरी देखील त्यांनी समाज जागृती करण्यासाठी आपली संपूर्ण आयुष्य, आपलं संपूर्ण हयातपणाला लावली. आज देखील एकनाथ आव्हाड साहेब आपल्यामध्ये नाहीत, मात्र त्यांचे विचार आणि त्यांनी दिलेली समाजाला दिलेली दिशा आज देखील लोकांच्या मनामध्ये जिवंत आहे आणि आज देखील एकनाथ आव्हाड हे आपल्यामध्ये जिवंत आहेत.
त्याच्यानंतर येतात तुमच्या मराठवाड्यामधील जी एस दादा कांबळे. जी एस दादा कांबळे यांनी देखील भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. त्यांनी त्यांचं संपूर्ण हयाती, त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य हे समाजासाठी पणाला लावलेलं होतं. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये ते जगले, मात्र कधीही देखील त्यांनी आपण कशा रीतीने जगत आहोत याचा त्यांनी कधीही गाजावाजा केला नाही. कारण की त्यांचं ध्येय, त्यांचं धोरण आणि त्यांनी जे काही त्यांचे विचार ठेवलेले होते ते त्यांनी शेवटपर्यंत जपले. त्याच्यामुळे जी एस दादा कांबळे हे देखील आज आपल्यामध्ये हयातीमध्ये नसले, मात्र त्यांच्या विचाराने प्रेरित झालेले आज मराठवाडा असेल, औरंगाबाद असेल, म्हणजे सध्याचा छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या ठिकाणी जी एस दादा कांबळे यांच्या कामाच्या माध्यमातून भरपूर सारे तरुण आज देखील जागृत झालेले आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून आणि त्यांच्याच नावारूपाला येऊन त्यांच्याच विचारा विचारानुसार आज देखील आपल्याला कार्य करताना दिसतात. याच्या व्यतिरिक्त काही असे नेते मंडळी देखील आहेत की ज्यांना समाजामध्ये दुफळी माजवायची आहे, समाजाला अंधकारामध्ये ढकलायचं आहे. गेल्या काही दिवसापूर्वी मुंबई आझाद मैदान या ठिकाणी एक भलं मोठ्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या सभेमध्ये ज्या ज्या लोकांना अबकडं पाहिजे अशा वेगवेगळ्या संघटना एकत्र आलेल्या होत्या. राजकीय पक्षाचे पुढारी जे इतर कुठल्याही पक्षामधील असतील तरी देखील ते पुढारी एकत्र आलेले होते. त्या सभेसाठी जेवढं काही अर्थबल लागतं ते देखील पुरवण्यात आलेलं होतं. प्रवासाचा खर्च असेल, राहण्याचा खर्च असेल, खाण्याचा खर्च असेल, स्टेजचा असेल, पोस्टरचा असेल, व्हिडिओचा असेल किंवा अन्य सगळ्या जेवढ्या काही गोष्टी आहेत त्यासाठी देखील अर्थ पुरवठा करण्यात आलेला असून देखील मुंबईसारख्या सभेला साधे पाच हजाराच्या वरती देखील लोक एकत्र आलेले नव्हते. उद्या चालून जर अबकड जर झालं तर सगळ्यात जास्त तोटा हा त्याच समाजाला होणार आहे. सध्याच्या घडीला महाराष्ट्र सरकारमध्ये तेरा टक्के आरक्षण हे महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीला आहे, म्हणजे साधारणपणे तेरा टक्क्याच्या मोठ्या ब्लॉकमध्ये त्यांना आरक्षणाचा लाभ मिळतोय. मग तो शैक्षणिक असेल, राजकीय असेल, नोकऱ्यांमधील असेल. मात्र या तेरा टक्क्यामध्ये जर सब क्लासिफिकेशन जर झालं तर साधारणपणे दोन टक्के किंवा तीन टक्केच एवढंच त्यांच्या वाटेला येणार आहे. काय भरमसाठ असं वाट्याला येणार नाही. ही गोष्ट पहिली त्या त्या जातीतील लोकांनी समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्या त्या जातीतील लोकांनी या गोष्टीवरती विचार करणं गरजेचं आहे. जर आम्हाला या सब क्लासिफिकेशन जरी झालं तरी आम्हाला त्याच्यामध्ये कोटा किती मिळेल तर साधारणपणे दोन टक्के किंवा तीन टक्के. ज्या जातीला तेरा टक्के एवढं आरक्षण होतं त्या जातीतील लोकांना जर तुम्ही दोन ते तीन टक्केमध्ये जर बसवलं तर येणाऱ्या काळामध्ये त्याच जातीतील सो कॉल्ड श्रीमंत माणसं, सो कॉल्ड सगळ्या गोष्टींनी अर्थपूर्ण झालेली जी लोकं पुढे गेलेली आहेत तीच लोकं गरीब लोकांची हक्क मारणार नाहीत. कशावरून? आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये महामंडळ आहे आणि हे महामंडळ स्थापन झाल्याच्या नंतर सोलापूर या जिल्ह्यातील साधारणपणे रमेश कदम नावाचे आमदार हे त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मंडळाचे अध्यक्ष राहिलेले होते. साधारणपणे साडेतीनशे करोड रुपयाचा घोटाळा केला होता. हे साडेतीनशे करोड कुणाचे होते, कुणासाठी होते, कुणाच्या कामाचे होते, कुणाला देण्यात येणार होते? तर हे साडेतीनशे करोड रुपये अनुसूचित जातीतील फक्त आणि फक्त मातंग समाजातील लोकांसाठी होते, मातंग समाजातील तरुणांसाठी होते, मातंग समाजातील तरुणीसाठी होते, मातंग समाजाच्या उत्खन त्यांची प्रगती करण्यासाठी हे पैसा खर्च करण्यात येणार होता. मात्र या रमेश कदम यांनी आपल्या समाजातील लोकांचे हक्क मारले, आपल्या समाजातील तरुण तरुणींचं जीवन अंधकारामध्ये टाकून साडेतीनशे करोड रुपयाचा घपला केला होता. रमेश कदम यांना कुणीही अशा प्रकारचा प्रश्न विचारून त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न करणार नाहीत की जे साडेतीनशे करोड रुपयाचा तुम्ही घपला केला, ज्याच्यासाठी तुम्ही आठ वर्षाच्या पुढे जेलमध्ये राहिलात, त्याच साडेतीनशे करोड रुपये जर आपल्या समाजामध्ये आले असते तर आज कितीतरी विद्यार्थी शिक्षणामध्ये पुढे गेले असते, कितीतरी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळाल्या असत्या, कितीतरी विद्यार्थी उद्योगधंद्यामध्ये पुढे आले असते, कितीतरी विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घेतलं असतं, कितीतरी विद्यार्थ्यांना आपल्या पायावरती उभा राहण्यासाठी मदत झाली असती. साडेतीनशे करोड म्हणजे किती झाले विचार करा. साधारण माणसाला साडेतीनशे करोड रुपये जर लिहायला लावले तर त्याच्यावरती किती शून्य येतील हे देखील त्या व्यक्तींना लिहिता येणार नाही, तेवढ्या करोडोचा घोल केला होता. अन्य देखील पुण्यामधील भले मोठे असे नेते मंडळी आहेत की ज्यांनी मोठमोठी पदे भूषवली, मात्र ही पदे भूषवत असताना आपला जो मान सन्मान असतो हा मान सन्मान त्यांनी कुठेतरी गहाण ठेवलेला आपल्याला दिसतोय. साधारणपणे दोन हजार सात ते दोन हजार दहा या कालखंडामधली एक गोष्ट सांगतो. त्या नेते मंडळीचं मी नाव सांगत नाही, कारण की प्रत्येक नेत्यांचे अंधभक्त असतात आणि त्या अंध अंधभक्तांच्या नादी मला लागायचं नाही आहे. आणि प्रत्येक नेत्यांचे आज सध्याच्या घडीला अंधभक्त निर्माण झालेत आणि हे अंधभक्त एवढे अंधभक्त आहेत की आमचा नेता म्हणजेच खरा, आमचा नेता म्हणेल तीच गोष्ट खरी, याच त्या मेंढराच्या पद्धतीने चालत असतात. साधारणपणे दोन हजार सात ते दोन हजार दहाच्या कालखंडामध्ये मंत्रिपद भूषवलेला एका व्यक्तीने मंत्रिपदावरतीच होता, पण ज्यावेळी राहुल गांधी महाराष्ट्रामध्ये आले तेव्हा त्या राहुल गांधी यांचे चप्पल हातामध्ये घेतले होते. विचार करा, एक मंत्री जो अनुसूचित जातीमधील आहे, ज्याचं अनुसूचित जातीमध्ये नाव आहे, ज्याच्याकडे लोक आदराने किंवा आमच्या समाजातील माणूस आज एवढ्या मोठ्या पदावरती गेला म्हणून भुशारीने सांगतात, त्याच व्यक्तीने त्या कालखंडामध्ये साधारणपणे दोन हजार सात ते दोन हजार दहा या कालखंडामध्ये पर्टिक्युलर कधी घडली माहीत नाही, पण सात ते दहामध्ये कन्फर्म घडली, त्याच्यामध्ये त्यांनी राहुल गांधी यांचे चप्पल हातामध्ये घेतलेले होते.
याही पुढे जाऊन काही लोक किंवा काही नेते मंडळी असे देखील म्हणतात की आम्ही अमुक समाजाचा सरपंच केला, आम्ही अमुक समाजाच्या माणसाला महापौर केलं, आम्ही अमुक समाजाच्या माणसाला जिल्हा परिषदेचं अध्यक्षस्थान दिलं, म्हणून काही लोक त्यांच्या मागे जाताना दिसतात. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, सरपंच असेल किंवा जिल्हा परिषदेचं अध्यक्षस्थान असेल किंवा जेवढं काही आरक्षणाने मिळतंय हे कुठल्याही नेत्याची देण नाही. ही फक्त आणि फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्यावरती केलेली कृपा आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याचमुळे आज आपल्यांना या सगळ्या आरक्षणाच्या माध्यमातून ती पदं उपभोगता येत आहेत, ना की कुठल्या नेत्याच्या माध्यमातून. एखाद्या नेत्याला जर द्यायचंच असेल तर त्यांनी रोटेशन पद्धतीने जिल्हा परिषदेचं अध्यक्षस्थान न देता रोटेशन नसताना देखील किती अनुसूचित जातीच्या लोकांना जिल्हा परिषदेचं अध्यक्षस्थान दिलं असा जर महाराष्ट्रामधला कोटा बाहेर काढला तर त्याचं उत्तर झिरो येईल. किती महानगरपालिकेमध्ये, किती नगरपालिकेमध्ये, किती पंचायत समितीमध्ये रोटेशन पद्धतीने अनुसूचित जातींना आरक्षण नसताना किती अनुसूचित जातीचा महापौर बसवला असं जर उत्तर जर तुम्ही शोधायला लागले तर त्याचं उत्तर झिरो येणार आहे. त्याच्यामुळे कुठला नेता जर म्हणत असेल की आम्ही अमुक माणसाला महापौर केलं, अमुक माणसाला जिल्हा परिषदेचं अध्यक्षस्थान भूषवलं किंवा त्याला आम्ही प्रदान केलं, तर त्या माणसाला उत्तर द्या की तुझ्यामुळे आम्हाला मिळालेलं नाही, तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आम्हाला आरक्षण दिले त्याच्या माध्यमातून आज आम्हाला मिळालेलं आहे. मित्रांनो, अ ब क ड याच्यामध्ये जी लोकं मागणी करत आहेत त्याच लोकांचा सगळ्यात जास्त तोटा होणार आहे. तेरा टक्क्यांमध्ये जर खेळलं, तेरा टक्क्यांमध्ये जर कं कम्पीट केला, तेरा टक्क्यांमध्ये जर लढाई केली तर साधारणपणे आपल्या वाट्याला जे तुमच्या हक्काचं आहे, जे तुमची बुद्धिमत्ता असेल ती तुम्हाला मिळेल. मात्र अबकडेच्या माध्यमातून जर तुमच्या वाट्याला दोन टक्के किंवा तीन टक्के जर आले तर याच्यामध्ये त्याच जातीतील गोरगरीब जनतेचा लॉस होणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एकच जातीला दोन किंवा तीन टक्के आरक्षण देण्यात येणार नाही, तर त्याच्यामध्ये ज्याप्रमाणे तेलंगणाने केलं की त्याच्यामध्ये एकाच जाती एकाच वर्गामध्ये पंधरा ते वीस वीस जाती घातल्या, तशाच प्रकारच्या जाती जर घातल्या त्याच्यामध्ये तर सगळ्यात जास्त लॉस हा कुणाचा होईल हे सजग नागरिकाने, जागृत नागरिकाने विचार करावा. आणि हे जे काय अबकडचं जेवढं काय राजकारण आहे त्याच्यावरती स्वतःचे विचार ठेवायला पुढे यावं. कारण की जागरूक नागरिक, जागरूक झालेला माणूस संविधानिक रूपाने तो त्याचे अधिकार काय, त्याचे हक्क काय आणि कर्तव्य काय यासाठी नेहमी लढत असतो.